लोणवाडी येथील शेती रस्त्यांमुळे 35 वर्षापासून शेतकऱ्यांचे हाल होत आहे. मात्र जनसेवक विनोद पाडर यांनी शेतकऱ्यांचे शेती रस्ते लोणवाडी, बेटावद, रांजणी रस्त्याची पाहणी केली. तसेच आमदार चंद्रकांत पाटील यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून ते पावसाळ्याच्या आधी लवकरच शेती रस्त्याचे काम सुरू करण्यात यावे असे आमदार चंद्रकांत पाटील यांनी शेतकऱ्यांना सांगितले आहे. मतदारसंघात काल चक्रीवादळामुळे पडझड झाली. शेतकऱ्यांची समस्या जाणून घेण्याकरिता आमदार चंद्रकांत पाटील मतदारसंघात दौऱ्यावर गेले होते. या दरम्यान आमदारांशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांचे काम झाले पाहिजे. तसेच लोणवाडी शेती रस्त्याचे गिट्टी करण्याचे काम सुद्धा 100% पूर्ण करण्याचे आश्वासन आमदार चंद्रकांत पाटील यांनी शेतकऱ्यांना दिले आहे.
त्याला वंदन करतो. आमदार महोदयांशी कालच संपर्क झाला होता. त्यांनी आमची जवळपास 1 तास वाट पाहिली, परंतु आम्हालाच याला थोडा विलंब झाल्याकारणाने आणि मतदारसंघात काल वारा उधाणामुळे सगळी पडझड झालेली आहे. तर शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेण्याकरता, त्यांच्या समस्या जाणून घेण्याकरता आमदार महोदय मतदारसंघात दौऱ्यावर गेले, तरी त्यांनी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं काम महत्त्वाचं आहे, शेतकऱ्यांचं काम झालं पाहिजे, मी भेटलो नाही भेटलो हा विषय महत्त्वाचा नसून तुम्ही प्रवीण भाऊ चौधरी यांच्याकडे निवेदन द्या व तुमची मागणी आम्ही तात्काळ लवकरात लवकर पावसाळा लागण्याच्या आधी मान्य करू, तो रस्ता डांबरीकरण नव्हे तर पण गिट्टीकरण आता 100% करू असं आश्वासन आमदार साहेबांनी आपल्याला दिलेलं आहे. आणि आमदार साहेबांच्या वतीने मी तुम्हाला या ठिकाणी पुन्हा आश्वासन देतो, आमदार साहेब हे शेतकऱ्याचे जाणते राजे आहे. गेल्या 35 वर्षात जे काम पूर्ण होईल असं आश्वासन आमदार साहेबांच्या वतीने आणि प्रवीण भाऊंच्या वतीने मी या ठिकाणी देतो. जय हिंद, जय maharashtra.
maharashtra TV 24 साठी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.